नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत करतो. आपल्याला आज बोलायचं आहे ते मोदींनी Saugatemodi ही योजना जी सुरू केलेली आहे, जी घोषणा केली आहे त्याची, की 30-32 लाख मुसलमानांना जसं महाराष्ट्रात आनंदाचाशिधा दिला जातो तसं रमजान ईद निमित्त त्यांना वेगवेगळ्या गोष्टी एक किट देणार आहेत, ज्याच्यामध्ये कपडे असतील किंवा धान्य असेल, सुकामेवा असेल, अमुक तमुक गोष्टी असतील. मोदींना मुसलमानांचं असं प्रेमाचं भरतं आलं, एकदम एकदम ते आलिंगन देत आहेत, गले मिळत आहेत आता त्यांना. आणि हे का चाललंय? मुसलमानांना मिठी मारणं काहीही वाईट नाही, चांगली गोष्ट आहे. भारतीय जनता पक्षाने मोदींनी केलं तरीसुद्धा काही वाईट नाही, चांगली गोष्ट आहे ते. पण आजवरती काँग्रेसवाले जेव्हा मुसलमानांसाठी काही करू बघत होते तेव्हा ते लांगुल चालन होतं, ते लोटांगण होतं त्यांचं, तुष्टीकरण होतं त्यांचं. सगळ्या मुसलमानांना पाकिस्तानवादी ठरवायचं हे कोण करत होतं? हे भारतीय जनता पक्ष वर्षानुवर्ष करत आला. गुजरात दंग्यानंतर मोदींची इमेज वेगळ्या प्रकारची होती तेव्हा मुख्यमंत्री असताना. गुजरातमध्ये दंगे त्यांच्या साक्षीने त्यांच्या राजवटीत झाले, त्यामुळे अमेरिकेने सुद्धा त्यांना प्रवेशबंदी केलेली होती. पुढे ती उठली कारण मोदी पंतप्रधान झाले. भारताशी जर व्यापार करायचा असेल तर मोदींना प्रवेशबंदी करून चालणार नाही हे अमेरिकेने ओळखलं, कारण अमेरिका हा मूळ मूळ व्यापारी देश आहे. आज बोलायचा विषय तो नाही आहे. पण हे का करतायत मोदी? ही सौगात कशासाठी आहे? मग याच्या अगोदर 2 टर्ममध्ये त्यांना मुसलमानांची आठवण झाली नाही का? त्यांच्या मंत्रिमंडळात एकही मंत्री मुसलमान नाही, एकालाही तिकीट नाही. आता एकाला काही ते तिकीट द्यायला एक मंत्रीसुद्धा आहे मला वाटतं. पण 2 टर्ममध्ये आणि आज या तिसऱ्या टर्ममध्ये सुद्धा मुस्लिमांची घनघोर उपेक्षा त्यांनी सुरू केली. मी असं म्हणत नाही की काँग्रेसच्या काळामध्ये मुस्लिमांची उन्नती होत होती, मुस्लिम अत्यंत आनंदात होते, बिलकुल नाही. काँग्रेसनी सुद्धा मुस्लिमांकडे एक मतपेढी म्हणूनच पाहिलं, काही कामं केली, पण त्या पलीकडे मुस्लिमांचे मूलभूत प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी केला नाही. मनमोहन सिंग यांनी प्रामाणिक प्रयत्न करण्याचं सूतोवाच केलं होतं. ते असं म्हणाले होते की या देशातले जे विकासाच्या प्रक्रियेत मागे राहिलेले आहेत त्याच्यामध्ये मागासवर्गीय आहेत, दलित आहेत, अल्पसंख्य आहेत आणि या देशाच्या साधनसंपत्तीवर आता त्यांचा पहिला अधिकार आहे. त्यांचा पहिला अधिकार म्हणजे काय?
सगळे समजा 100 रुपये असतील तिजोरीतले तर ते सगळे त्यांनाच वाटून द्यायचे आणि बाकीच्या हिंदूंना एक छदामही द्यायचा नाही असं त्यांना बिलकुल म्हणायचं नव्हतं. आपण जसं म्हणतो की 5000 वर्ष या देशातल्या दलितांवर अन्याय झालेला आहे, त्यामुळे आता पहिलं त्यांचं हित साधायचं, कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना जास्तीत जास्त त्यांना फायदे मिळतील असं बघायचं, मग इतरांना, कारण इतरांना अगोदर फायदे तुलनेने मिळाले. त्याच पद्धतीने बाकीचा समाज वर आला आहे, मुसलमान समाज हा खाली अजून प्रगतीमध्ये, म्हणून त्यांच्याकडे अधिक लक्ष द्यावं असं जेव्हा जे म्हणाले, जेव्हा नियोजन मंडळाच्या किंवा राष्ट्रीय विकास मंडळाच्या बैठकीत ज्याच्यात अनेक राज्यांचे मुख्यमंत्री होते, मोदी होते, त्या मोदी लगेच बाहेरून म्हणाले की बघा फक्त मुसलमानांनाच द्यावं असं ते म्हणतात. हे इतकं धादांत खोटा प्रचार मोदींनी केला आणि काँग्रेस मुसलमानांचं लांगुलचालन करते, लाड करते आणि हिंदूंची उपेक्षा करते असं नॅरेटिव्ह, असे खोटी मांडणी त्यांनी केली. काँग्रेसनी अनेक प्रकारचा विकास केला, 70 वर्षात काहीही झालं नाही, हे धादांत खोटं आहे. मी यादीच्या यादी वाचून दाखवेन, पण ते सगळं पुरेसं होतं का? नाही, बिलकुल. कुठलंही सरकार 100% लोकांचं समाधान करू शकत नाही, अनेक प्रश्न सुटत नाहीत. त्याप्रमाणे काँग्रेसच्याही काळात झालं आणि काँग्रेसच्या जर चुका झाल्या म्हणून तर मोदी सरकार आलं. पण मोदी सरकार आल्यानंतर सबका साथ सबका विकास आणि दुसऱ्या टर्ममध्ये 2019 ते म्हणाले की सबका विश्वास, म्हणजे मुसलमानांचा ख्रिश्चनांचा विश्वास संपादन करू असं ते म्हणाले. पण प्रत्यक्षात तसं झालं नाही, कारण विश्वास निर्माण न झाल्यामुळे 300च्या पलीकडे त्यांना जे सीटा मिळाल्या होत्या त्या 2024मध्ये 240वरती आल्या. आता बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये निवडणुका आगामी काळात होणार आहेत, तिथे मुस्लिमांची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा जेवढं यश मिळायला पाहिजे होतं तेवढं मिळणार नाही अशी योगीजींना भीती वाटते आणि भाजपालाही भीती वाटते. बिहारमध्ये जर नितीश कुमारांच्याकडे मुस्लिमांची मतं आहेत, जर नितीश कुमारांना बाजूला ढकलून जर स्वतःकडे सगळं खेचून घ्यायचं असेल तर मुस्लिमांची मतंही घ्यायला लागतील, कारण बिहारमध्ये 17% मुस्लिम आहेत, अन्य अनेक राज्यामध्ये मुस्लिम समाज आहे आणि 240वरनं पुढच्या लोकसभेमध्ये 300च्या पलीकडे परत मजल मारायची असेल तर मुस्लिमांची मतं आवश्यक आहेत. हे याचं भान भारतीय जनता पक्षाला त्यापेक्षा मोदींना आलेलं आहे आणि म्हणून ही सौगात आहे.
जेव्हा 400 पार 400 पार असं बोललं जात होतं, ते तेवढ्या जागा मिळाल्या असत्या तर मुस्लिमांना आणखीन धमकावण्यात आलं असतं, कदाचित सुनावण्यात आलं असतं. आता कशा कशा प्रकारच्या गोष्टी यांनी केल्या आहेत ते सांगण्याची आवश्यकता, पण त्या अगोदर मी तुम्हाला Vajpayee ंच्या काळातली गोष्ट सांगतो. Vajpayee जनता पक्षाची राजवट जेव्हा आली तेव्हा परराष्ट्रमंत्री झाले आणि त्यावेळी जनसंघ होता आणि जनसंघाची इमेज हिंदुत्ववादी आणि मुस्लिम विरोधी अशी होती. पण Vajpayee ंना हे भान होतं की भारतामधल्या मुस्लिमांचा प्रश्न काय की ते कमी शिकलेले आहेत, शिक्षण कमी आहे आणि कुटुंब मोठं असल्यामुळे आर्थिक परिस्थिती बेताची आहे. मग मूळ प्रश्न काय की त्यांना चांगले त्यांना नोकऱ्या मिळायला पाहिजेत. मग कमी शिक्षण चालेल अशा नोकऱ्या मिळाल्या तरी चालेल. कसबी कामगार मुसलमानांमध्ये मोठ्या प्रमाणावरती असतात, म्हणून त्यांनी अरब देशांचा दौरा केला, आखाती देशांचे दौरे केले आणि तिथे चांगले संबंध प्रस्थापित केल्यानंतर मग तुम्हाला लक्षात असेल की त्यानंतर म्हणजे 1977-78 नंतर भारतामधून आखाती देशात, मुस्लिम देशामध्ये मुस्लिम कामगार जाण्याचं प्रमाण खूप वाढलं आणि त्यांची आर्थिक प्रगती व्हायला लागली. मग त्यांची मुलं शिकायला लागली. हे कामगार होते, हे Vajpayee ंना भान होतं. Vajpayee ंनी अब्दुल कलाम यांना राष्ट्रपती केलं. Vajpayee ंच्या पक्षामध्ये म्हणजे भारतीय जनता पक्षाचे संस्थापकांमध्ये एक आणि ते अध्यक्षही झाले सिकंदर बख्त मुस्लिम, त्यांचे मित्र होते. Vajpayee ंचे मुस्लिमांशी अतिशय चांगले संबंध होते. मोदींची इमेज मात्र मुख्यमंत्री असताना गुजरातचे की मुस्लिमांचे द्वेष्टे अशीच होती आणि त्यांनी ते एकदा मुस्लिमांची टोपी घालायला नकार दिला आणि आता पंतप्रधान झाल्यावर जेव्हा गेले मुस्लिम राष्ट्रामध्ये तेव्हा तिथे टोपी घातली त्यांनी. म्हणजे हे लक्षात घ्या. आणि आता त्यांना मुस्लिमांना समाजालाच टोपी घालायची, कारण मतं हवीत त्यांना. काँग्रेस ही मुस्लिम लीग आहे, काँग्रेस ही पाकिस्तानवादी आहे, औरंगजेबी आहे काँग्रेस, अशा शिव्या देत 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 मोदींची 10 वर्ष केव्हाच निघून गेली. सगळ्या जगातली पापं काँग्रेसने केलेली आहेत असं भाजपचं मुख्यतः मोदी शहांचं मत आहे. पण आत्तापर्यंत या मंडळींनी मुसलमानांच्याबद्दल काय गोष्टी केल्या? नुपूर शर्मा ज्या प्रवक्त्या होत्या त्यांच्या भाजपच्या, त्यांनी अत्यंत आक्षेपार्ह संतापजनक वक्तव्य मोहम्मद पैगंबराच्या संदर्भाचा उल्लेख करून केलं, तेव्हा त्यांना निलंबित करावं लागलं. सगळ्या जगभरातून प्रतिक्रिया आली की हे चुकीचं विधान आहे म्हणून. त्याच्यानंतर योगीजी काय म्हणाले वेगवेगळ्या प्रचारसभामध्ये, मुस्लिम म्हणजे अब्बाजान, तुम्हाला अब्बाजानांचं राज्य हवं आहे का? मुस्लिम म्हणजे तालिबान, मुस्लिम म्हणजे माफिया, मुस्लिम म्हणजे दंगेखोर.
आणि मी यांची घरं कशी बुलडोझर चालवून उद्ध्वस्त केली अशा प्रकारच्या धमक्या देणं. गोवंश हत्या सगळ्यात जास्त उत्तर प्रदेशमध्ये झाल्या, हे लक्षात घ्या. आपण महाराष्ट्रातही झाली, मोहसिन शेख आपला, आणि तिकडचं तर अखलाकचं प्रकरण सगळ्या देशात गाजलं. आता त्याचप्रमाणे काय काय वक्तव्य या लोकांनी केले. भाजपचे एक नेते अश्विन उपाध्याय ते काय म्हणाले की त्यांनी सरळ सरळ मुस्लिम विरोधी घोषणाच दिल्या जंतर मंतर रोडवरती. बिहारमधले आमदार हरिभूषण ठाकूर बचायल हे भाजपचे, मुस्लिमांना जाळून टाकलं पाहिजे असं ते म्हणाले. अत्यंत धिक्कारार्ह अशा प्रकारचं हे वक्तव्य होतं. नंतर थूक जिहाद, म्हणजे मुसलमान थुंकतायत थुंकतायत वगैरे अशा प्रकारचा काहीतरी एक व्हिडिओ रिलीज करण्यात येऊन मुस्लिमांबद्दलचा द्वेष पसरवण्यात आला. ही अलीकडची गोष्ट. नंतर तुम्हाला आठवत असेल हरिद्वारमध्ये धर्मसंसद झाली होती आणि त्यामध्ये हिंदुत्ववाद्यांनी काय सांगितलं की म्यानमारमध्ये रोहिंग्यांचं शिरकाण जसं झालं तशा प्रकारचं नरसंहाराचं आवाहन त्या धर्मसंसदेमधनं करण्यात आलं. हे किती भयंकर आहे बघा. आणि मग सुप्रीम कोर्टाने सुद्धा झापलं. खरं तर ज्यांनी ज्यांनी या धमक्या दिल्या त्यांना शिक्षाच व्हायला पाहिजे थेटपणे. अनेक आता पूजा शकून पांडे म्हणून होती, त्यांनीसुद्धा काय म्हटलं की आपल्यापैकी 100 जण जर 20 लाख लोकांना मारण्यास तयार असेल तर आपण विजयी होऊ, असं त्या म्हणाल्या. या पूजा या हिंदुत्ववादी पुढारी. नंतर हिंदू जागे झाले तर तुमच्या दाढ्या उपटून त्या छोट्या करू असं भाजप आमदार मयंकेश्वर सिंह म्हणाले. अजून एक गोष्ट, भाजपचे आमदार राघवेंद्र प्रसाद सिंह, मला हे सगळे उत्तर येतले ना, मला मतदान न करणाऱ्या हिंदूंच्या नसांमध्ये मियांचं रक्त आहे असं थेट ते बोलले. तेलंगणचे आमदार राजासिंह ते अलीकडे इथे आले होते. शिंदेना म्हणाले तुम्हाला बुलडोझर चालवायचा असेल तर आम्ही सगळी मदत करू. हे अत्यंत विद्वेषी बोलतात आणि त्यांना वारंवार महाराष्ट्रामधले इथले सत्ताधारी किंवा त्यांच्या जवळचे लोक बोलवत असतात. त्यांनी म्हटलं होतं की योगींना मतदान करा किंवा बुलडोझरचा सामना करा असं हे राजासिंह म्हणाले होते. म्हणजे काय भयंकर उघड उघड धमक्या देत आहेत ते मुसलमानांना. नंतर नंदकिशोर गुर्जर भाजपचे आमदार, मांस दुकाने बंद करा, ना अली ना बाहुबली केवळ बजरंग बली असं ते म्हणाले. काय काय वक्तव्य बघा. स्वतः मोदी काय म्हणाले की कपड्यांवरनं कळतं की कोण मुसलमान आहे ते.
हम पाच हमारे 50, म्हणजे आम्ही जर पाच आहोत तर आमचे आमचे हमारे 25, तर आमचे 25, म्हणजे मुसलमानांच्या लोकसंख्येवरनं त्यांनी एक कमेंट केली होती आणि त्यांच्याबद्दल द्वेष पसरवण्याचा एक उद्योग केला होता. ते मंगळसूत्र खेचून घेतील असंही ते म्हणाले होते. नंतर CAच्या विरोधी जेव्हा शाहीनबागचं आंदोलन झालं त्यावेळी देखील मुस्लिमांच्या विरोधात अनेक वक्तव्य तिथे झाली. नवी दिल्लीत दंगल झाली तेव्हा जे परवेश वर्मा म्हणून जे आहेत, जे आता मंत्री आहेत, मुख्यमंत्रीपदासाठी नाव होतं, त्यांनी उघड उघड धमक्या दिल्या होत्या. अनुराग ठाकूर गोली मारो सालों को असं ते म्हणाले होते मुस्लिमांना उद्देशून. कपिल म्हणून त्यांचे कपिल मिश्रा त्यांनी मुस्लिमांना धमक्या दिल्या होत्या दिल्लीच्या वेळी आणि दिल्लीमध्ये दंगल झाली आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा मोठा रोल होता, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. हे मी मुद्दामून उदाहरणं देतो आहे. आता याच्यामध्ये मोदी झाले, शहासाहेब बोलत असतात सतत मुसलमानच्या विरोधात, अनेक नेते बोलत असतात. आता तुम्हाला सांगतो, रमेश बिधुरी लोकसभेत बोलले, जे खासदार होते आणि दुसऱ्या खासदाराला कुंवर दानिश अली, मला वाटतं समाजवादी पार्टीचे होते ते, आणि ते त्यांना तुम्ही दहशतवादी आहात, तुम्ही दलाल आहात असं म्हणाले. अत्यंत अश्लाघ्य त्यांनी शब्द काढले, त्यांना माफी मागण्यास सांगण्यात आली कितीतरी. आता हे आपले जे कोकणचे सूक्ष्म हिंदू हृदय सम्राट म्हणजे नितेश राणे आहेत, ते तर वाटेल ते बोलत आहेत. आणि ते म्हणाले की मी रामगिरी महाराजांच्याकडे ते गेले अहमदनगरमध्ये, म्हणजे अहिल्यानगरमध्ये, आणि त्यांनी उघड उघड धमक्या दिल्या. म्हणजे ते हिंदू, ते रामगिरी महाराजसुद्धा धर्मांध भाषा त्यांनी वापरली होती आणि तिथे जाऊन नितेश राणे यांनी मुस्लिमांना धमक्या दिल्या की काही जर शहाणपणा केला तर थोडक्यात मशिदीत घुसून आम्ही मारू असं नितेश राणे म्हणाले. अनेक गोष्टी. त्यानंतर त्यांना एका भारतीय जनता पक्षाचा हाजी अराफत शेख म्हणाले की अरे तू कोल्ह्याच्या मशिदीत ये, तुला बघतो असं भाजपचाच एक नेता, मुस्लिम नेता महाराष्ट्रातला, तो त्यांना म्हणाला ये तू कोल्ह्यामध्ये म्हणून. नंतर चुन चुन के मारेंगे, मस्ती करायची नाही, धर्मांतर चालणार नाही, इथे आम्ही आमचं सरकार आलं की कडक धर्मांतर विरोधी कायदा आणू. आता 100 दिवस उलटून गेले, तसं काही झाले नाही, कडक धर्मांतर विरोधी कायदा आले नाही आहे. नंतर हिरव्या सापांना वळवळ करू देणार नाही हे नितेश राणे म्हणतात. आणि काय महाविकास सरकार होतं तेव्हा पाकिस्तान जिंदाबाद वगैरे चालत होतं. कोण म्हणत होतं पाकिस्तान जिंदाबाद? हे नितेश राणे खोटे आरोप करायचे की विरोधक पाकिस्तान जिंदाबाद म्हणतायत, कोण कोण म्हणत होतं? नंतर ते म्हणाले की तुम्ही जमिनी बळकावता म्हणजे मुसलमानांना उद्देशून लँड जेहाद, लँड जेहाद, आणि त्याच्यावरती थडगी उभारता. अतिशय तुच्छतेने मुस्लिमांच्या ज्या गोष्टींवरती अतिशय त्याला म्हणतात की विद्वेषी किंवा तुच्छतापूर्ण भाषा वापरणं हे नितेश राणे यांचं ते स्वतःला कर्तव्य समजतात, हे केलंच पाहिजे आपण म्हणून. कारण त्यांना एक मोदीजींनीच हे फडणवीसांनीच कदाचित सांगितलं असेल की ती हिंदूंचा नेता म्हणून तुझी एक इमेज झाली पाहिजे कोकणामध्ये. आता कोकणामध्ये चांगलं वातावरण आहे, तिथे हिंदू मुस्लिम करणं चाललेलं आहे. आता बघा, ते असं म्हणाले की थडगी तुम्ही तिथे उभारता सरकारच्या जमिनीवरती आणि मग सिलेंडर वर करता, म्हणजे काय, नमाज पडण्यासाठी जे बसतात त्याबद्दल मुस्लिमांबद्दल किती वाईट पद्धतीने बोलतात हे लक्षात घ्या. मग ते म्हणाले की तुम्ही स्वतः जमीन विकत घ्या आणि मग तिथे आपापसात भांडून काय मरायचं ते मरा असं म्हणाले ते. पण इथे तुमचे हिंदुत्ववादी बाप बसलेत अशी उघड उघड त्यांनी धमकी दिली. आता ही सगळी वक्तव्य मी तुम्हाला सांगितली, मोदी काय म्हणाले, नितेश राणे काय बोलतात, त्यांचे बाकीचे नेते सो वाटेल ते बोलतात. आता सबका साथ सबका विकासवरनं या भाषेपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची काय त्यांचा विकास काय झाला बघा. सबका साथ सबका विकास सबका विश्वास, विश्वास कुठे आहे? विश्वास नाही मिळाला मुसलमानांचा तुमच्यावर विश्वास नाही आहे. मग पसमंदा म्हणजे मागे राहिलेले जे मुसलमान आहेत ते आपल्या मागे यावे म्हणून त्यांच्यासाठी काहीतरी त्यांच्याबद्दल चांगलं बोलणं, त्यांच्यासाठी काही गोष्टी करण्याचं आश्वासन देणं. आणि आता सौगात मुसलमान, सौगात मोदींची म्हणजे शिधा देणं, काही खाद्यपदार्थ देणं वगैरे वगैरे. परंतु तुमच्या मनामध्ये भाव जर असेल मुस्लिमांबद्दल आकसाचा, द्वेषाचा, तर केवळ हां हे घ्या पैसे आणि मग आम्हाला मतं द्या अशा पद्धतीने गोष्टी होतातच असं नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की मुसलमानांचे प्रश्न सोडवले पाहिजेत तुम्ही, म्हणजे त्यांचे मदरसा आहेत ना ते आधुनिक बनवले पाहिजेत. काँग्रेसने ना सच्चर समिती नेमली होती, तो अहवाल आला. महाराष्ट्रात एक आयोग नेमला होता, त्यांनी काही शिफारसी केली, त्या अंमलात आल्या नाहीत की आणू शकले नाहीत काँग्रेस.
पण तुम्ही मुस्लिम समाजाचा अभ्यास करा ना आणि त्यांचे प्रश्न प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करा. पण केवळ असं टोकन द्यायचं म्हणजे धाकट्या बहिणींना पैसे द्यायचे, त्यांची मतं मिळवायची, असं करू नका. या स्त्रियांनासुद्धा व्यवसाय, उद्योग, रोजगार, शिक्षण या गोष्टी द्या ना तुम्ही. जर तुम्ही पैसे केवळ देणार असाल तर मूळ प्रश्न सुटत नाही. त्यांना तुम्ही परोपजीवी, परजीवी अशा प्रकारे टेकूवरती उभे करता. त्यांना स्वावलंबी बनवा. स्वतःच्या पायावरती मुसलमान असतील किंवा महिला असतील, आपले हिंदू मुस्लिम कुठल्याही धर्मातले, हे तुम्हाला करायचे का नाही असं दिसत नाही करायचं तुमच्या मनात. आता महेश लांडगे भाजपचे, तेही वाटेल ते बोलत होते मुस्लिमांबद्दल. आणि मोहन भागवतांनी सांगितलं होतं सरसंघचालक की अमुक ठिकाणी काय मंदिर आहे ना, हे मशीद आहे ना, हां तिथे मंदिर होतं पूर्वी, मग ते ज्ञानवापी मशिदीचा हे करणं, मथुरेला, काशीला ठिकठिकाणी असे विषय उपस्थित करायचे. आणि एकदा ठरलेलं होतं की अमुक कट ऑफ डेटनंतर हे वाद उकरायचे नाही. राम मंदिर झालं, ठीक आहे, झालं ना, चांगली गोष्ट आहे ना. हिंदू मुस्लिम याच्यावरनं भावना भडकवायच्या नाहीत, म्हणून आता त्या सगळ्या प्रश्नांना मूठमध्ये द्यायची. कुठे आता मशिदी आहे तिथं सगळ्या ठिकाणी मंदिर आहे असे वाद उपस्थित करायचे नाही, हे स्वतः सरसंघचालक मोहन भागवत यांनी सांगितलं, तरी हे ऐकत नाही आहे. का मला माहिती आहे की त्यांनी एक बोलायचं आणि यांनी एक बोलायचं अशा प्रकारे. आता तुम्हाला सांगतो की अशा प्रकारचं वातावरण ज्या ठिकाणी हिंदू मुस्लिम अशा प्रकारचं प्रश्नच नव्हता महाराष्ट्रात, विशाळगडमध्ये काय झालं, नागपूरमध्ये काय झालं, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त दंगली झाल्या देशात. म्हणजे उत्तर प्रदेश, बिहारमध्ये सातत्याने दंगे होत आले आणि योगी आदित्यनाथांची सत्ता आली ती मुजफ्फरनगर दंगलीनंतरच, त्या दंगलीमुळेच सत्ता आली त्यांची. महाराष्ट्रामध्ये असं करायचं का तुम्हाला? महाराष्ट्रात कधी भिवंडीला, कधी मालेगावला अशा दंगली झालेल्या आहेत, सगळ्या महाराष्ट्रात अन्य ठिकाणी झालेले नाही आहेत. हिंदू मुस्लिम अतिशय एकत्रपणे प्रेमाने राहत आहेत. कोकणात तर खूपच, म्हणजे कोकणातला मुसलमान तर इतका प्रेमळ आहे, छान त्याची मराठी ऐकणं सुद्धा मजा वाटते, सगळे खूप चांगले आहेत ते. आता त्यामध्ये तुम्ही वातावरणात विखार निर्माण करताय आणि म्हणून हे अतिशय वाईट गोष्ट आहे की अशा प्रकारे वातावरण निर्माण करणं आणि नवीन प्रश्न निर्माण करणं. मी तुम्हाला एक आठवण देतो की बघा, कुठलाही मुसलमान म्हणजे जो श्रीमंत असतो तो तर एक 2-2.5% तो देतोच, त्यांच्या त्या धर्मामध्ये सुद्धा शिकवण आहे. मुस्लिम धर्मामध्ये देणगी देणं समाजासाठी त्याला विशिष्ट शब्द आहेत, जकात आहे आणि दुसरा अजून एक शब्द आहे, ते 2.5-2.5% असं देण्याची पद्धत आहे. धान्य द्यायचं किंवा पैसे द्यायचे असं समाजासाठी एक सामूहिक नमाज पडण्यासाठी एकत्र येतात आणि समाजासाठी आपण प्रत्येक कुटुंबाने काहीतरी कॉन्ट्रीब्यूट केलं पाहिजे अशी भावना त्यांच्यामध्ये चांगली गोष्ट आहे ती. मुसलमानांमधले चांगले गुण हिंदूंनी घ्यावे, हिंदूंमधले चांगले गुण मुसलमानांनी घ्यावे. तुम्ही बघा, म्हणजे महात्मा गांधी असतील, साने गुरुजी असतील, कोणी असतील, की सहिष्णुता कशा प्रकारे रुजवली पाहिजे हे त्यांनी अनेक प्रकारे सांगितलेलं आहे. म्हणजे आपली जी सगळी संस्कृती आहे, भारतीय संस्कृती, त्याच्यामध्ये आपले सण असतील, खाणं पिणं, सवयी, आपल्या कपडे, सगळ्यामध्ये एकमेकाचं आपण एकमेकांनी घेतलेलं आहे, सोप्या शब्दात सांगायचं त्यामुळे. त्यामुळे अशा प्रकारे द्वेष निर्माण करणं त्यांच्याबद्दल हेच मुळात चुकीचं आहे. आता तुम्हाला सांगतो, एक शेवटचा मुद्दा मला सांगायचा आहे हां, की ते ज्याला <clears throat> एक मौलाना होते लोकसभा निवडणुकीच्या आधी, त्यांचा एक व्हिडिओ, म्हणजे त्यांनी काँग्रेसकडे काही डिमांड्स ठेवल्या होत्या. आता काँग्रेसकडे आमच्या या या मागण्या आहेत समाजाच्या, आणि काँग्रेसनी जणू ते मान्य केलेले आहेत असं करून काँग्रेस हा मुसलमानांपुढे लोळतोय पूर्णपणे. मुसलमानांना तुम्ही काय सांगा, आम्ही सगळ्या मागण्या मान्य करतो, असं जणू काँग्रेसचा रवैया आहे. आणि त्या मागण्यामध्ये अनेक चुकीच्या मागण्या होत्या, पण त्यांचा व्हिडिओ व्हायरल करून काँग्रेस हा केवळ मुसलमानचा फक्त हित बघतो अशा प्रकारचा नॅरेटिव्ह भाजपने तयार केला. म्हणजे हे इतके काँग्रेसबद्दल तिरस्कार निर्माण करण्याच्या शास्त्रामध्ये एवढे पारंगत आहेत की काय विचार नाही. तेव्हा तो मौलाना त्याने एकदम उभा केला. आता कुठे तो मौलाना? म्हणजे कुठल्याही समाजाचे लोक निवडणुकांच्या वेळी समजा एखादं मागणीपत्र घेतात तर ते मागण्या मंजूर झालेत असं एखाद्याचा अर्थ, पण भारतीय जनता पक्षाने त्या मुद्द्याचा बरोबर उपयोग केला. आता हे आनंदाचाशिधा म्हणजेच Saugatemodi देत आहेत, मग हे लांगुलचालन नाही आहे? हे मुसलमानांना मांडीवर घेऊन लाड करणं नाही आहे त्यांचे? मग भाजपच्या शब्दात सांगायचं का की हे दाढ्या कुरवाळ्या नाही आहे? भाजपच्या शब्दात सांगतोय, मला मान्य नाही ते, पण त्यांना समजेल अशा भाषेत सांगतोय. काँग्रेसनी केलं तर ते चमचेगिरी त्यांची, आणि मुलायम सिंगनी केली, लालू प्रसादनी केली तर ते लोळतायत मुसलमानांपाशी, आणि तुम्ही केलं आहे तर ते काय, तर ते न्यायाचं वागणं असं म्हणता येणार नाही. भारतीय जनता पक्ष मतांसाठी वाटेल ते करेल आणि मुसलमानांबद्दल तिरस्कार निर्माण करण्याचं काम वर्षोनुवर्ष संघ आणि भाजपनेच केलेलं आहे. काँग्रेसने मुसलमानांच्याकडे मतपेढी म्हणून पाहिलं नाकारता येणार नाही, परंतु काँग्रेसने मुस्लिमांबद्दलचा द्वेष पसरवला नाही, ना हिंदूंबद्दलचा द्वेष पसरवला त्यांनी. काँग्रेसने असं काही केलं नाही, पण मुस्लिम द्वेषावरच संघ भाजपचं राजकारणाची इमारत उभी केली, इमारत उभी झालेली आहे. बघा, तुम्ही राष्ट्रद्रोही आहात, जा पाकिस्तानला, जा मुसलमानांकडे, अशा प्रकारचं कोण वक्तव्य करत होतं? भारतीय जनता पक्ष आणि संघवाले, भीमपवाले, बजरंग दलवाले. दंगली सगळ्यात जास्त कोणी केलेले आहेत ते आपल्याला माहिती आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा हा इतिहास लक्षात घेतला पाहिजे आणि तो लक्षात सगळे समाज घेतील अशी माझी खात्री आहे. भाजपने जर खरोखरी मतांसाठी नाही, निवडणुकांसाठी नाही, निर्मळ मनाने मुसलमानांच्या हिताचा विचार केला तर त्याला आम्हीही पाठिंबा देऊ, पण तसं नाही आहे. आणि म्हणूनच भाजपच्या या सगळ्या युक्त्यांपासून सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे. आणि भाजप ज्या टोप्या घालते मुसलमानांना, ते मुसलमानांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.